अहो, पुरुष जर बदलला तरच स्त्रियांची मुक्ती होईल ना. सवर्ण माणूस जर नीट वागला तरच अस्पृश्यांचा प्रश्न सुटेल. अरे मी असं वागणं बरोबर नाही, याला आपण कुत्र्याला घरात घेतो, हा तर माणूस आहे, याला आपण घरात घेतलं पाहिजे. ही जाण तेव्हा ज्याला येईल, म्हणजे एकमेकाच्या आधाराने एकमेक मुक्ती. आणि म्हणून ते म्हणाले हा जो मुक्तीचा मार्ग आहे. म्हणून काठमांडूला त्यांनी हे जे भाषण दिलं आहे ते अपूर्ण आहे ते भाषण, पण त्यांनी लोकशाहीचा मार्ग स्वीकारला. म्हणून तर लोकशाही मार्गाने आपल्या बदल होतो आहे. पाकिस्तानचं काय जर आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून रशियाबद्दल बोलत होतो मी तुम्हाला की ग्लास नोस्त आणि पेरेस्त्रोइका हे दोन शब्द त्यावेळी आले की हे लोकांना ओपन व्यवस्था जी आहे, ग्लास नोस्त आणि पेरेस्त्रोइका. आणि मग तुम्हाला असं येईल की दमन कामा येत नाही, कोणतंही दमन, कोणतंही दमन करू नका, स्त्रियांचं दमन नको, कोणा बहिष्कृत माणसाचं दमन नको, दमन उपयोग नाही. आणि लोकशाहीमध्ये दमन तुम्ही करू नका, तुम्ही कोणाचा आवाज तुम्ही कोणाचा दाबू नका. मी बोलतोय आज किंवा आणखीन लोक बोलतात, हे की नाही, चळवळी करतात, याला कोणीही अर्बन नक्सलाइट म्हणू नये, शहरी नक्षलवादी. मग शहरी नक्षलवादी तो जर बोलत असेल, त्याचे विचार मांडणार असेल, कारण विचारामुळेच विकास होतो ना. डायलॉग सॉक्रेटिस पासून म्हणतो, सॉक्रेटिसने सुद्धा आपल्याला जे विचार स्वातंत्र्य दिलं ते त्यांनी सांगितलं की सत्तेला speak truth to the power, सत्तेला सत्याचं प्रतिपादन केलं पाहिजे, speak truth to the power. बाबासाहेबांनी स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये, स्वातंत्र्याच्या कालखंडामध्ये आपल्याला सत्य सांगितलेलं आहे, काय सत्य आहे आणि पुढे तुम्ही कसं राहणं गरजेचं आहे सत्तेला. आणि जो सत्तेला तो काय सांगत होता सॉक्रेटिस, ते सांगत होता ना, किंमत मोजली त्यांनी की चर्चा करून सत्याकडे जाता येते. काय म्हणणं होतं सॉक्रेटिसचं? Government by discussion. तुम्हाला सत्याकडे जायचं ना, चर्चा करू द्या लोकांना. काय करतो सॉक्रेटिस? तो तरुणांना नवा विचार देत होता, तो देवदेवतांचं अस्तित्व मान्य करत होता, अमान्य करत होता. त्यावेळी शासनाने त्याला काय दिलं? विष आपला. त्याचे मित्र म्हणले आम्ही तुला अशी एक अशा प्रकारची रचना केली आहे किंवा अशा प्रकारची एक आपण हे केलं आहे, आयडिया केली आहे की ह्या देशाची जी बाउंड्री आहे त्याच्या पलीकडे गेला की तुला अटक होऊ शकत नाही. सोलापूर जिल्हा आहे आणि आपण उस्मानाबाद गेलो पांगरीला, अटक होऊ शकत नाही. पण सॉक्रेटिस म्हणला नाही, ते मला मान्य नाही, मी जे बोलतोय त्याची किंमत मी मोजणार आहे, त्याची किंमत मोजणार आहे. आणि सॉक्रेटिसनी समजा गव्हर्नमेंट बाय डिस्कशन, सत्य न्याय म्हणजे चर्चेकडून सत्याकडे जाता येते, हे लोकशाहीचा विचार आहे. राईट टू डिसेंट, आपल्या संविधानाने राईट टू डिसेंट दिला आहे. तुम्हाला माहिती आहे जे.एस. मिल की 100 लोकांपैकी 99 लोक एका बाजूला असतील आणि एक माणूस एका बाजूला असेल तरी त्याचा आवाज बंद करायचा नाही. गॅलिलिओ एकटाच होता, गॅलिलिओ एकटाच होता की नाही? सारे सायंटिस्ट एकटेच होते, पण त्यांचं खरं ठरलं का नाही? खरं ठरलं ना. म्हणून विचार स्वातंत्र्य असेल तर तुमचा विकास होईल, नाही तर होणार नाही. बाबासाहेब ते सांगत होते ना. बुद्धाने जे काही भारतामध्ये लोकशाही असं मी म्हटलं ना, तर बाबासाहेब घटनासमितीमध्ये म्हणतात की संघ जो होता त्या संघामध्ये लोकशाही होती, लोकशाही होती. कारण गौतम बुद्ध किंवा तथागत जेव्हा त्या संघाचा सदस्य झाला 18व्या वर्षी वगैरे, आणि हे आपल्याला एवढं शिकवलं जातं की बुद्धाला प्रेत दिसलं तथागताला, त्याला ते म्हातार माणूस दिसला म्हणून त्यांचं मन दरवळून, असं नाही. आपल्याला माहिती असेल धर्मानंद कोसंबी हे मोठे अभ्यासक होऊन गेले, डी.डी.
डी.डी. कोसंबी.
कोसंबी नाही, हे डी.डी. कोसंबी चा मुलगा आहे, हे धर्मानंद कोसंबी हे गणितज्ञ डी.डी. कोसंबी त्यांनी, हा यांनी, आणि कोसंबी मीरा कोसंबी दिल्ली विद्यापीठात त्यांची नात आहे JNU मधली. तर इथे संघामध्ये लोकशाही होती. बाबासाहेब असं म्हणतात की प्रश्न विचारायचा असेल तर हात वर करावा लागतो. ठराव 2-3 first reading, second reading, third reading आहे ना, ते जे पार्लमेंटमध्ये होतंय ना ते संघामध्ये होत होतं. आणि तिथे काय झालं तुम्हाला माहिती आहे, तेव्हा गणराज्य होती, शाक्य आणि कोलीय. तर शाक्य आणि कोलीय याचं बुद्धाच्या गृहप्रवेशाचं जे कारण आहे ना, शाक्य आणि कोलीय यांचं भांडण झालं रोहिणी नदीच्या पाण्यावरून. आणि मग तिथे संघामध्ये विषय आला की आता प्रश्न कसा सोडवायचा. ते म्हणलं युद्ध करून आपण या कोलियांना जर धडा शिकू.
बुद्ध आणि म्हणजे तथा एकट्याच सिद्धार्थाने सांगितलं की नाही, माझा विरोध आहे. विरोध आहे म्हटल्यानंतर तो ठराव पहिल्यांदा पास झाला, दुसऱ्यांदा पास झाला, तिसऱ्यांदा पास झाला आणि लोकशाही आहे. मग ते सांगितले, बघ आता ठराव पास झाला, तुला एकच पर्याय आहे की तुझ्या घरा आई म्हणजे आम्ही बहिष्कार तरी टाकू, नाही तुला देश सोडून तरी जावं लागेल. मग तथागताने असा विचार केला की आपल्या घरावर बहिष्कार टाकण्यापेक्षा आपण निघून गेलेलं बरं. काय संघर्षाचं कारण काय? What is the root cause of conflict? की माणसं का भांडतात, दुःख का आहे जगामध्ये? आणि ते बाकीचं तुम्हाला माहितीच आहे. ते गेले, किती त्यांना चिंतन काय, त्यांना त्याचा शोध घेत होते ते. आणि साधारणतः तुम्हाला त्यांनी खीर खाल्ली वगैरे, ते त्यांना एनलाइटमेंट झालं. जागृती आणि एनलाइटमेंट ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि त्यांच्या लक्षात आलं की काय की ही जी तृष्णा आहे, या तृष्णेमुळे हे काही होत आहे संघर्ष. मग ते लोकांना सांगू का नको मी? बरेच दिवस ते विचार करतो, सांगू का नको, लोकांना पटेल का नाही. ते 5 जण आहेत, त्या 5 जणांना सांगितलं ते की, आणि नंतर त्याला जे स्वरूप आलेलं आहे, बुद्ध जे जागतिक झालेलं आहे, कारण तो विज्ञानवादी आहे, हे महत्वाचं आहे. संविधानामध्ये काय सायंटिफिक अप्रोच, शास्त्रीय दृष्टिकोन निर्माण करणं हे आपल्या संविधानाचं ध्येय आहे. सायंटिफिक अप्रोच असला पाहिजे. आणि बुद्धिझममध्ये काय की प्रत्येक गोष्टीला कारण आहे. फळ खाली का पडते, माणसं दुःखी का आहेत, प्रत्येक गोष्टीला कारण आहे. मी गरीब का आहे, माझ्या जीवनाला किंवा दुय्यम स्थान का मिळालं नाही का? आता स्त्रियाचे आत्मकथन तर भरपूर आहेत, त्यांच्या जीव वाट्याला जे येत आहे ते का आलं की केवळ gender, on the ground of gender इतकं. आणि आमचाही पुरुषी अहंकार, काय बाईसारखा मुलांची आंघोळ घालतो. आमच्या प्राध्यापकांना मित्रांनी मला सांगितलं, काय नाही म्हटले सर, मिसेस शाळेला गेली होती आणि मी लहान मुलाला आंघोळ घालत होतो, तर तिथली मुलं मला म्हणत होते, आंघोळ घालतो बाईसारखी मुलांना. म्हणजे ही जी मानसिकता आहे,
चुकीचे.
आपण सुद्धा शाळेत ताई आणि भैया असेल तर आई काय सांगते की भैया शाळेतून आला तर त्याला जेवण दे. पण उलट आपण सांगतो कधी की ताई जेवण आली, ताई जर शाळेतून आली तर तिला तू जेवण दे, तिथं ताट उचलून ठेव, असं सांगता का? कोणती आई शिकवते का? नाही शिकवत.
हा तर कोणती आई शिकवत नाही, कारण ती पुरुषी मानसिकता एक नाही. काय बाईसारखा रडतो म्हणजे माणसाला काही भावना आहेत का नाही?
हां, खरं.
आहेत का नाही?
अगदी खरं.
ह्या ज्या गोष्टी आहेत, हा हो
अक्युम्युलेशन ऑफ वेल्थवर थोडासा प्रकाश टाकला तर बरं होईल बुद्धाच्या.
हा ते हे जे आहे ना, त्यांनी संपत्तीचा जो मुद्दा आहे की ही जी आहे आपण सरप्लस आहे ना, ही जी आहे कुठला तरी कोणाच्या तरी श्रमातून संपत्ती निर्माण होते. Labour creates property. मग जे लोक श्रम करत नाहीत, जे पॅरासाईट आहेत, श्रम करणारा माणूस डिग्निटीने राहतो नाही का?
हो
संपत्ती ही एवढे माणसं श्रीमंत का होतात? कुणातरी सरप्लस आहे ना ते, आणि मला किती लागतं हे की नाही?
हो.
याचं म्हणून बुद्ध दुःखाचे कारण तृष्णा. किती माणसं अडकतात त्याच्यामध्ये, किती सांगूया आपण, कोणत्या गोष्टीचा अतिरेक किती होतो. आज जे काही आपण जे काही कला साहित्य क्षेत्र जे आहेत, जीवनाची विविध अंग जे आहेत, त्या अंगामध्ये जे योगदान कोणी दिलेलं आहे ते मध्यमवर्गातल्या माणसाने दिलेलं आहे. असं दिसतंय का तुम्हाला की सायंटिस्ट? नाही, नाही दिसत ना. हे जे आहे तर बुद्धाचा जो विचार आहे की तृष्णा असता कामा नये, तृष्णा जी आहे ती कामा नये. आणि म्हणून मला वाटतं की ह्या ज्या बाबी आहेत की बुद्धिझमचा स्वीकार बाबासाहेबांनी जो केला तो म्हणजे त्यातला सोशल मेसेज, सामाजिक की उतरंड नाही, सांस्कृतिक वर्चस्व नाही. आणि म्हणून आपल्याला हे दिसेल की ही जी मोठी तुकाराम म्हणाल नाही हे वेद नाहीत भेद आहेत म्हटले ते, मनुस्मृती त्यांनी निषेध केलाय, बाबासाहेबांनी ती जाळलेलीच आहे 25 डिसेंबरला. कारण स्त्रियांना काय स्थान दिलंय हे आपल्याला माहिती आहे, अस्पृश्यांना काय स्थान दिलंय माहिती आहे. हा जो आहे हे जे आहे की ज्याला आपण इंग्रजीमध्ये कल्चरल हेजिमनी शब्द वापरला आहे, कल्चरल हेजिमनी हा जो आहे तो याला चॅलेंज करणं हे फार अवघड आहे. हे फार म्हणजे राजकीय चळवळ करणं सोपं आहे, पण सांस्कृतिक रिव्होल्ट करणं ही अवघड गोष्ट आहे.
गोष्ट खरं
महात्मा फुलेला घर सोडावं लागलेलं आहे.
खरं.
ही कल्चरल रिव्होल्ट फार अवघड गोष्ट आहे. आणि तो रिव्होल्ट आणि विशेषतः बाबासाहेबांना या मातीतला विचार मी स्वीकारतो हे जास्त महत्वाचं आहे,
हो.
हे जास्त महत्वाचं आहे भारतीय. आणि म्हणून जगामध्ये गेलं तर हा बुद्धाचा देश आहे ओळखलं जातं ना. हे निषेध दिला त्यांनी, बुद्ध नको, युद्ध नको, बुद्ध हवा. तर माणसं जर आपली व्हायोलन्स करू लागली तर नष्टच होतील ना ते. त्यामुळे पीसफुल कोएक्झिस्टन्स पंचशील आपण जे म्हणतोय, तर तो विशेषतः म्हणजे 21 वर्ष बाबासाहेब याचा अभ्यास केला त्यांनी. आणि बुद्धाचा विचार का स्वीकारला की तो लोकशाहीवादी आहे, तो शास्त्रीय आहे आणि प्रत्येक गोष्टीला कारण आहे. इथपर्यंत काय होतं, कर्मविपाकाचा सिद्धांत. तुम्ही मागच्या जन्मी पाप केलं म्हणून स्त्री जन्म, मागच्या जे मी चांगलं केलं म्हणून अमुक अमुक अस्पृश्य, हे अनसायंटिफिक आहे, हे अनसायंटिफिक आहे, त्याला काही कारणच नाही ना. आणि म्हणून हे त्यांना पटलेले नाही. आणि म्हणून तर पुढे जे आपल्याला प्रतिकार जो दिसतोय संत साहित्यामध्ये, अरे ज्ञानेश्वरानं साधं भाषांतर केलं, कुटुंबावर बहिष्कार. तुकारामाचं काय झालं तर आपल्याला माहितीच आहे, विमान ते लिहिले साळुंके सरांनी विद्रोही तुकाराममध्ये. कारण संशोधन हे सातत्यानं करावं लागतं, सातत्यानं. हा जो भाग आहे, ही जी बाब आहे. आणि म्हणून तर बाबासाहेबांनी बुद्ध जो स्वीकारलेला आहे की जग बदलणारा बुद्ध, आणि त्याचा सायंटिफिक विचार आणि लोकशाही विशेषतः म्हणजे भारतामध्ये राईट टू डिसिजन असला पाहिजे. मला एक मत आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की 99 माणसं एका बाजूला, एक माणूस एका बाजूला, त्याचं मान्य करावं लागेल. आम्ही 99 आहोत म्हणून आम्ही करेक्ट असं असू शकत नाही. बाबासाहेब तेच म्हणाले की इथली कम्युनल मेजॉरिटी आहे, ही पॉलिटिकल मेजॉरिटी नाही, it is a communal majority, ती होऊ देऊ नका. पॉलिटिकल मेजॉरिटी चेंजिंग असते. म्हणून भाषा प्रांत त्यांनी विरोध केला पहिल्यांदा की लिंगायत सत्तेमध्ये येतील कर्नाटकामध्ये, महाराष्ट्रामध्ये मराठा सत्तेमध्ये येतील, तिकडे जाट सत्तेमध्ये येतील. पण हे तुम्ही समजून घ्या आणि त्याचं काय करा, लोकशाही पद्धतीनं तुमचं वर्तन असलं पाहिजे. माणसाची भाषा लोकशाही असली पाहिजे, वर्तन लोक असलं पाहिजे. आणि म्हणून तर आपल्याला नेते असे मिळाले. आणि मी तुम्हाला हे सांगितलं पाहिजे की स्वातंत्र्य आंदोलन आणि इथल्या सामाजिक चळवळी याचा प्रभाव संविधानावर आहे, फार मोठा प्रभाव. फ्रीडम स्ट्रगल आणि या सामाजिक चळवळी याचा, आणि त्या चळवळीमध्ये सर्व आल्या त्या, म्हणजे चार्वाकापासून किंवा लोकायत परंपरापासून मध्ययुगामध्ये संत चळवळ याच्यापर्यंत येते. आणि म्हणून तर भारत हा टिकून आहे. आणि राईट टू डिसेंट हा अत्यंत महत्त्वाचा आहे. राईट टू डिसेंट किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्य असलं पाहिजे ना. दमन केलं तर काय होईल? मग संशोधन निर्माण होणार नाही, साहित्य निर्माण होणार नाही. तुम्हाला मुक्तपणानं तुमचे अभिव्यक्ती निर्माण कला, साहित्य, वाङ्मय आहे की नाही? आता तुम्ही इंग्रजी साहित्याचे विद्यार्थी आहे, ते काय म्हणतात इंग्रजीमध्ये लोक? We may lose the kingdom but not Shakespeare. म्हणजे इतकी ताकद आमचं ते आहे. म्हणजे ते एक आहे. आपण जसं म्हणतो तुकाराम आता परदेशामध्ये शिकवला जातो, म्हणजे काय त्यांचे अभंग आहेत, कबीराचे अभंग काय आहेत. म्हणून हे जे वाङ्मय आहे, हे ज्याला आपण क्लासिक म्हणतो आपण ते, म्हणून ही फार मोठी परंपरा भारताला जी परंपरा आहे ती लोकशाहीची परंपरा आहे. ही अशी वर्चस्ववादी परंपरा नाही, इतरांना संपवून टाकू ही भाषा लोकशाहीची नाही, तो फॅसिझम आहे. आणि आता तुम्हाला मी एक शब्द सांगेन.
की आताचं हे जग हे आभासी जग आहे. त्याला इंग्रजीमध्ये काय शब्द आहे? Post truth. आणि या पोस्ट ट्रूथमध्ये हे आभासी जग आहे. इथे मार्केट इकॉनॉमी आता जास्त प्रभावी आहे. बाबासाहेबांनी घटनेमध्ये वेलफेअर स्टेट निर्माण केलं, कल्याणकारी राज्य, कल्याणकारी राज्य.
हां, खूप
कारण हे जे डिस्क्रिमिनेशन आहे, हे डिस्क्रिमिनेशन मानवनिर्मित आहे. मग तुम्हाला समता जर आणायची असेल तर तुम्हाला राज्य संस्थेला किंवा सरकारला हस्तक्षेप करावा लागेल. जसं मी नेहमीच उदाहरण देतो की हे जमीन आहे आणि या जमिनीवर चांगलं पीक यायचं असेल तर जमिनीवरचे जे काही टेकडे असतील किंवा अशा लेव्हलिंग नसेल तर शहाणा शेतकरी तो लेव्हलिंग करून घेतो ना. तशा पद्धतीनं हे जे स्टेट सरकार जे आहे, सरकारने इथे ढवळाढवळ केली पाहिजे. म्हणजे स्त्रियांच्या बाबतीत ढवळाढवळ असेल तर तुम्ही कायदा करू शकता, अस्पृश्यांना संधी नसेल. हे अमेरिकेमध्ये सुद्धा होतं, त्याला म्हणतात पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन.
हो, खरं.
भारतामध्ये जे आरक्षण म्हणतात की नाही आरक्षण, कारण इथे मुळात विषमता आहे ना. हे विषमता असेल तर ती समता कशी प्रस्तावित करायची? जसं आपण पाहतो की स्त्रियांना आता 1/3 दिलं, खाली दिलं लोकल सेल्फ गव्हर्नमेंटमध्ये, विधानसभेत तयार आहे का? लोकसभेमध्ये नाही. हे डिस्क्रिमिनेशन तुम्हाला राज्य म्हणून स्टेट जे आहे की भेदाभेद जर असेल तर तुम्हाला हस्तक्षेप केला पाहिजे. पण आता वेलफेअर स्टेट डेड झालेला आहे. आता मार्केट इकॉनॉमी, हे जाहिराती जे आहेत ना ते मार्केट इकॉनॉमी आहे. माझा एक लेख छापायला वृत्तपत्राकडे जागा नाही. ते म्हणतात सर 350 शब्दामध्ये द्या. कधी कधी माझे अनेक विद्यार्थी आहेत वृत्तपत्रामध्ये, ते फोन करून मला सांगतात सर एक 350 शब्दामध्ये द्या.
खरे.
आणि जाहिरात पानभर. ते नम्रपणाने मी सांगतो, मार्केट इकॉनॉमी, मार्केट डॉमिनंट आहे, मार्केट फोर्सेस. आणि म्हणून मार्केट आता स्टेट हे दुय्यम झालेलं आहे. आणि भारतासारख्या विषमता असलेल्या देशामध्ये बाबासाहेब नेहरू सर्वांनी म्हटलं की स्टेटने ढवळाढवळ केली पाहिजे. मला जर 35 रुपये स्कॉलरशिप मिळाली नसती तर मी आज तुमच्या पुढे बोलू शकलो नसतो. मी ज्या मिलिंद महाविद्यालयामध्ये शिकलो, सुखदेव थोरात तिथे शिकले, तिथे 35 रुपये स्कॉलरशिप मिळत होती.
Founder by Babasaheb.
Founded by Babasaheb. म्हणजे ते जर नसतं, सरकारने मला दिलं नसतं, आणि म्हणून माझं काही काम आहे मुलांना शिकवणं, समाज जेवढं करता येईल की हे ज्याला आपण म्हणतो की राज्य सरकारने गव्हर्नमेंट ऑफ इंडिया स्कॉलरशिप. मी कॉलेजमध्ये सुद्धा म्हणालो होतं, तुम्ही असं का लिहिता मागासवर्गीय स्कॉलरशिप? तसं मागासवर्गीय स्कॉलरशिप नाही म्हटलं, ही भारत सरकार शिष्यवृत्ती आहे. तेव्हा मी नव्याने प्राध्यापक आलो होतो.
वर्डिंग लिहा ना तुम्ही नीट. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया स्कॉलरशिप ती का केली जाते याचा शोधा ना कारण ते. कारण मनुष्यबळ हे जास्त महत्वाचं आहे, माणूस जास्त महत्वाचा आहे. पैसा आज येईल उद्या नाही, पण माणूस हा आहे का तो महत्वाचा आहे ना. इथले जे देशाचं भवितव्य वर्गामध्ये घडतं ना, नेहरू म्हणाले होते देशाचं भवितव्य वर्गामध्ये घडतं. म्हणून शिक्षण आणि आरोग्य या राष्ट्राला सक्षम करणाऱ्या काय घटक आहेत, त्याच्याकडे दुर्लक्ष कोणत्याही सरकारने करू नये. आणि म्हणून संविधानाने हे सर्व गोष्टी आपली directive principle of state policy ती तेच सांग, राज्याची मार्गदर्शन, राज्याने काय करावं आणि काय करू नये, काय करू नये हे फंडामेंटल राईटमध्ये आहे की लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेऊ नका, संघटना बांधणे स्वातंत्र्य हिरा घेऊ नका, हे करू नका. आणि काय करा मग, आर्थिक जे काही विषमता आहे ती वाढणार नाही याची काळजी घ्या, ह्या गोष्टी करा, हे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून सर्व लोकांना हे sanvidhan मान्य आहे, कारण लोकांना चांगल्या जीवनाची हमी या संविधानाने दिली आहे, संविधानाने ही दिली आहे, सर्वांना ती हमी दिली आहे. आणि म्हणून हे sanvidhan नको असं 97% किंवा जास्त टक्के लोक sanvidhan नको असं म्हणत नाहीत. या निवडणुकीमध्ये हा इश्यू आला पुढे, हे चांगलं झालं. sanvidhan लोकांना हवं आहे, कारण ते चांगल्या जीवनाची हमी तुम्हाला देते. स्त्रियांना कुठं स्वातंत्र्य होतं, बहिष्कृतांना कुठं स्वातंत्र्य होतं? परिघाबाहेरचे जे लोक आहेत, कारण देश राष्ट्र हे लोकांचं बनतं, नद्या पर्वत हे ते देश आहेच भूमी, पण त्याच्यातली माणसं महत्वाची आहेत. ते त्या दृष्टीने हा माणूस सबल झाला पाहिजे. म्हणून तो sanvidhan, हे sanvidhan जे आहे की विशेषतः तो एक आपला ज्याला आपण काय म्हणू की इन्स्ट्रुमेंट ऑफ सोशल चेंज, हे भारतीय आधारशिला आहे, ते कॉर्नरस्टोन ऑफ आहे. ऑस्टिन नावाचे मोठे लेखक आहेत संविधानावरचे, त्यांनी म्हणलंय Indian constitution a cornerstone of India, भारताच्या घडण्याची आधारशिलाही आहे. आणि म्हणून तर ती आपलं देश सुद्धा टिकून आहे, एवढी विविधता असलेला देश. पाकिस्तानचे दोन तुकडे झाले 71मध्ये, आपण तर टिकून आहोत आणि टिकून राहणार आहे, कारण आपली बांधणी, आपला पाया असा मजबूत असा पाया आहे.
या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खऱ्या अर्थाने एक अत्यंत यथार्थ आणि ज्ञानसमृद्ध अशी आदरांजली डॉक्टर TS More यांनी आपल्या या अत्यंत सर्वस्पर्शी मुक्तचिंतनामधून दिली आहे. तर आपण या सहकारी बाहुल्यामधून हे विचार मांडले याबद्दल आपले धन्यवाद.
मी आपले आभार मानतो, कारण आपण बाबासाहेब या निर्वाण दिनानिमित्त मला विचार करण्याची आणि माझे मत मांडण्याची संधी दिली आणि या 68व्या निर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांना अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.